नमस्कार. आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत आहे. आपल्याकडे आहे अखंड ज्योती मासिकाचा नोव्हेंबर 1941 सालचा अंक. म्हणजे विचार करा, जवळपास 80 वर्षांपूर्वीचा अंक.
हो, आणि तरीही त्यातले विचार आजही महत्वाचे वाटतात.
अगदी. या अंकातनं जीवनाच्या अनेक मूलभूत प्रश्नांवर चर्चा आहे. जसं की
म्हणजे प्रार्थनेचं खरं स्वरूप काय, आपलं कर्तव्य आणि कर्म कसं असावं, स्वतःमध्ये सुधारणा कशी करावी.
आणि मानसिक शांतता.
हो ना.
बरोबर. यावर खूप सखोल मार्गदर्शन करणारे लेख आहेत आणि काही छान बोधप्रद कथा पण आहेत. तर आपला उद्देश हाच आहे की या जुन्या विचारांमधलं जे ज्ञान आहे ते आजच्या काळात कसं लागू होतं हे समजून घेणं.
निश्चितच खूप उपयुक्त ठरू शकते हे.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. पहिला महत्वाचा विषय घेऊया, प्रार्थना. प्रार्थनेबद्दल बोलताना या अंकात एक खूपच म्हणजे मनोरंजक मुद्दा मांडलाय. काय आहे तो?
पश्चिमेकडची जी प्रार्थनेची कल्पना आहे आणि आपली पूर्वेकडची, म्हणजे विशेषतः सत्ययुगातली कल्पना, यातला फरक सांगितलाय. हो, हे महत्वाचं आहे.
पश्चिमेकडे कसं अनेकदा प्रार्थना म्हणजे देवाकडे काहीतरी मागणं, एक गरजांची यादीच जणू सादर करणं.
एक प्रकारे व्यवहार.
अगदी. पण लेखात म्हटलंय की खरी प्रार्थना ही अशी मागणी नाहीये, ती तर ईश्वराशी एकरूप होण्याची, जोडले जाण्याची एक आंतरिक प्रक्रिया आहे.
बरोबर.
सत्ययुगातली प्रार्थना म्हणे भौतिक वस्तू मिळवण्यासाठी नव्हतीच मुळी.
मग?
ती होती हृदय शुद्ध करण्यासाठी, आत्मिक उन्नतीसाठी. हे ऐकायला साधं वाटलं तरी खूप खोल आहे, नाही का?
हो, अगदी. हा खूप मूलभूत फरक आहे आणि तो आजच्या काळातही तितकाच महत्वाचा ठरतो. म्हणजे मुद्दा हा आहे की प्रार्थनेचं खरं सामर्थ्य हे तिच्या बाह्य रूपात नाहीये किंवा आपण काय मागतो यात नाही. ते आहे ती किती प्रामाणिकपणे अगदी हृदयातून येते यात. केवळ यांत्रिकपणे केलेलं कर्मकांड किंवा लांबलचक मागण्या हो, त्यापेक्षा मनाची शुद्धता, एकाग्रता जास्त महत्वाची आहे.
त्यापेक्षा वेगळं.
आणि लेखात पुढे असंही म्हटलंय बरं का, की प्रार्थनेतून मिळणारी शक्ती किंवा फळ हे काही बाहेरच्या चमत्कारांवर अवलंबून नाही.
काय? मग कशावर?
ते आपल्या आतल्या शुद्धतेवर आणि आपल्या कर्मांवर अवलंबून असतं. म्हणूनच सामूहिक प्रार्थनेचं, म्हणजे ज्याला आपण सत्संग म्हणतो, त्याचं महत्त्वही सांगितलं आहे.
हो, सत्संग.
सत्संग म्हणजे केवळ एकत्र जमून भजनं म्हणणं नाही, तर अशा वातावरणात जाणं जिथे सकारात्मक विचारांची, ऊर्जेची देवाणघेवाण होते, ज्यामुळे आपलं आंतरिक बळ वाढतं.
नाही. अच्छा, म्हणजे एक प्रकारे विचारांचा आणि भावनांचा सामूहिक व्यायामच जमू.
अगदी तसंच.
आणि ही जी आंतरिक शुद्धता आहे किंवा सेवेचं महत्त्व, ते एका कथेतून खूप छान समजावलंय. शिवजी कहा से देते है.
हो, ऐकली आहे मी ती कथा. खूप छान आहे.
मला तर खूपच आवडली. एक पंडितजी असतात, त्यांना रोज मंदिरात जाऊन शंकराची अगदी यथासांग पूजा करण्याचा आणि उत्तम नैवेद्य अर्पण करण्याचा मोठा अभिमान असतो.
पण एके रात्री त्यांना स्वप्नात शंकर दर्शन देतात आणि सांगतात, ठेवलेल्या तुझ्या नैवेद्यातला ऊस विकत घेतो आणि त्यातून मिळणाऱ्या पैशांनी त्याच्या घरी चूल पेटते, त्याच्या मुलाबाळांचं पोट भरतं.
काय सांगतात? अच्छा. आ?
म्हणजे तुझा नैवेद्य त्या गरजू कुटुंबापर्यंत पोचतो, त्यांची सेवा होते.
तेव्हा तो मला मिळाल्यासारखा आहे. काय सुंदर विचार आहे.
हो ना?
यातून एकदम स्पष्ट होतं की खरी भक्ती ही देवळातल्या मूर्तीसमोर केलेल्या उपासनेत नाहीये, तर आपल्या आजूबाजूच्या माणसांमध्ये, विशेषतः गरजू लोकांमध्ये ईश्वर पाहून त्यांची निस्वार्थपणे सेवा करण्यात आहे.
नाही. म्हणजे देव फक्त मंदिरात नाही, तो सगळीकडे आहे.
अगदी. कर्मकांडापेक्षा आपल्या कृतींमागची भावना, ती करुणा, तो सेवेचा भाव जास्त महत्वाचा आहे. खरी मानसिक शांती आणि समाधान हे मागण्या पूर्ण झाल्यामुळे नाही मिळत.
तर अशा निस्वार्थ सेवेतून मिळतं.
हो, असं हा लेख सुचवतोय. आणि हा विचार बघा, 80 वर्षांपूर्वीचा असला तरी आजच्या काळात जिथे दिखाऊपणा इतका वाढलाय, तिथे अधिकच महत्वाचा वाटतो.
अगदी खरं आहे. प्रार्थनेनंतर पुढचा महत्वाचा विषय आहे कर्म, कर्तव्य आणि आत्मनिर्भरता.
कर्मसिद्धांत.
हो, इथे भगवद्गीतेचा आधार घेतलाय. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे कर्म करणं एवढाच तुझा अधिकार आहे, फळाची अपेक्षा ठेवू नकोस.
हा विचार तर केंद्रस्थानी आहे आपल्या परंपरेत.
हो, आणि तो इथे पुन्हा पुन्हा मांडलाय. देव आपल्या प्रार्थनेनुसार येऊन काही आपल्या आयुष्यात थेट हस्तक्षेप करत नाही किंवा आपलं नशीब बदलत नाही.
नाही.
आपलं भविष्य हे आपल्या कर्मांवरच अवलंबून आहे. जसं पेरू तसंच उगवतं. त्यामुळे नशिबाला किंवा देवाला दोष देण्याऐवजी
स्वतःच्या कर्मांवर लक्ष केंद्रित करायला हवं.
अगदी.
हो, आणि गीतेच्या या विचाराला स्वामी विवेकानंदांच्या कर्तव्यकर्म या संकल्पनेची जोड दिली आहे बरं का.
अच्छा, स्वामीजींचं काय म्हणणं आहे?
स्वामीजी म्हणतात की फळाची चिंता न करता केवळ आपलं कर्तव्य म्हणून जे काम आपल्या वाट्याला आलं आहे ते निष्ठेनं आणि चोखपणे करणं, हेच खरं निष्काम कर्म आहे. यात प्रसिद्धीची, लाभाची किंवा इतर कुठल्याही फळाची अपेक्षा नाही.
फक्त कर्तव्यपूर्तीचा आनंद.
बरोबर. आणि ही कर्तव्यपूर्तीच माणसाला खरी मानसिक आणि आध्यात्मिक शांती देते, खरी उन्नती साधते. हे एका साध्या गोष्टीतून पण सांगितलंय, मजबूत दोरी बांधो.
ओहो, काय आहे ती गोष्ट?
एक शेतकरी असतो, त्याची गाय वारंवार चोरीला जाते. तो वैतागतो. चोराला आणि नशिबाला दोष देत एका हकीमाकडे जातो. हकीम त्याला शांतपणे ऐकून घेतो आणि म्हणतो, अरे, दोष चोराचा नाही, दोष तुझा आहे.
माझा? कसा काय?
तू गायीला इतक्या कमजोर दोरीने बांधतोस की कुणीही ती सहज सोडून नेऊ शकेल. तू जर मजबूत दोरी वापरली असतीस तर चोरी झालीच नसती.
अरे बापरे, म्हणजे समस्येचं मूळ बाहेर शोधण्याऐवजी आधी स्वतःमध्ये शोधायला हवं.
अगदी.
आपल्या निष्काळजीपणात, आपल्या सवयीमध्ये किंवा आपल्या चारित्र्यात काही कमतरता आहे का हे तपासायला हवं. हा विचार खूप अंतर्मुख करणार आहे.
निश्चितच. ही गोष्ट आपल्याला शिकवते की अनेकदा आपण आपल्या अपयशासाठी किंवा अडचणींसाठी बाह्य घटकांना जबाबदार धरतो.
हो, करतोच आपण तसं.
पण खरं कारण आपल्या प्रयत्नांमधली किंवा आपल्या तयारीमधली कमतरता असू शकतं.
आपल्या चारित्र्याची, आपल्या सवयींची दोरी जर मजबूत असेल
तर बाहेरच्या अडचणी आपल्याला सहज हरवू शकत नाहीत.
बरोबर. इथे आत्मनिर्भरतेचा आणि स्वतःच्या जबाबदारीचा मुद्दा येतो.
आणि हीच आत्मनिर्भरतेची भावना खुद की मदत कीजिए या अमेरिकन सैनिकांच्या गोष्टीतूनही दिसते.
हो, ती पण एक छान कथा आहे.
युद्धकाळात काही सैनिक त्यांच्या कॅम्पमधल्या गैरसोयींबद्दल, अडचणींबद्दल एका अधिकाऱ्याकडे सतत तक्रार करत असतात. तो अधिकारी त्यांना नुसती सहानुभूती नाही दाखवत किंवा मी बघतो काय करायचंय असं आश्वासन देत नाही.
मग काय करतो?
उलट तो त्यांनाच कामाला लावतो. त्यांच्या राहण्याच्या बॅरेकमधल्या गैरसोयी दूर करण्यासाठी, स्वच्छता करण्यासाठी, दुरुस्तीसाठी तो त्यांनाच पुढाकार घ्यायला सांगतो.
अच्छा.
सुरुवातीला सैनिक नाराज होतात, पण जेव्हा ते स्वतः काम करून परिस्थिती सुधारतात तेव्हा त्यांना एक वेगळाच आत्मविश्वास आणि समाधान मिळतं.
त्यांना कळतं की केवळ तक्रार करत बसण्यापेक्षा स्वतः कृती करणं किती महत्वाचं आहे.
हो.
अगदी. याचा थेट संबंध आपल्या दैनंदिन जीवनाशी आहे. आपण अनेकदा परिस्थितीबद्दल, व्यवस्थेबद्दल, इतरांबद्दल तक्रार करत बसतो.
हो, ही सवयच असते अनेकांना.
पण ही कथा सांगते की तक्रार करण्याऐवजी मी काय करू शकतो, शकते हा प्रश्न स्वतःला विचारणं आणि त्यानुसार कृती करणं महत्वाचं आहे.
आपल्या समस्यांवर उपाय शोधण्याची जबाबदारी आपली स्वतःची आहे.
बरोबर. नशिबाला किंवा इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतःच्या कर्मावर, प्रयत्नांवर विश्वास ठेवणं आणि कृती करणं हीच खरी आत्मनिर्भरता आहे. 1941 साली सांगितलेला हा विचार आजही तितकाच, किंबहुना जास्तच लागू होतो.
नक्कीच. आता एका वेगळ्या पण तितक्याच महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया, साधे जीवन आणि समाधान.
हा पण खूप महत्वाचा विषय आहे.
एका लेखाचं शीर्षकच आहे, आवश्यकताओं को कम करो, गरजा कमी करा.
नावावरूनच कळतंय.
यात म्हटलं आहे की माणसाच्या बहुतेक दुःखांचं, तणावाचं आणि असमाधानाचं मूळ हे त्याच्या वाढलेल्या गरजा आणि न संपणाऱ्या इच्छांमध्ये आहे.
हे तर अगदी खरं आहे.
गरजा जसजशा वाढत जातात तसतसा माणूस जास्त धावपळ करतो, जास्त पैसे मिळवण्यासाठी प्रसंगी चुकीच्या मार्गांचाही अवलंब करतो.
आणि या सगळ्यात त्याची मानसिक शांती कुठेतरी हरवून जाते.
हो ना?
बरोबर. हा लेख आहे ना, गरजा, नीड्स आणि हव्यास, वॉन्ट्स यातला फरक खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट करतो.
अच्छा, काय फरक सांगितलाय?
जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा यांसारख्या मूलभूत गरजा आवश्यक आहेत. पण त्या पलीकडे जाऊन वस्तू जमवण्याचा, अधिकाधिक गोष्टी मिळवण्याचा जो हव्यास आहे,
तोच दुःखाला कारणीभूत ठरतो.
अगदी. लेखक शहरी आणि ग्रामीण जीवनाची तुलना करतो. शहरात गरजा जास्त, स्पर्धा जास्त, त्यामुळे ताण आणि असमाधान जास्त.
या उलट ग्रामीण भागात त्या काळातल्या अर्थात गरजा कमी असल्याने लोक अधिक समाधानी आणि निसर्गाच्या जवळ राहू शकतात, असं त्याचं म्हणणं आहे.
अर्थात आज ग्रामीण जीवनही बदललं आहे म्हणा.
हो, ते आहेच. पण मूळ मुद्दा तोच राहतो. खरं सुख हे वस्तूंच्या संग्रहात नाही, तर गरजेपुरतं मिळाल्यावर त्यात समाधान मानण्यात आहे.
बरोबर.
आपण स्वतःला प्रामाणिकपणे विचारायला हवं की माझ्या खऱ्या गरजा किती आणि अनावश्यक इच्छा किती. या प्रश्नाचं उत्तर मिळालं ना,
तर आयुष्यातला बराचसा ताण कमी होऊ शकतो.
नक्कीच.
म्हणजे एका अर्थी हा मिनिमलिझमचाच विचार आहे काय, जो आजकाल पुन्हा चर्चेत येतोय?
हो, म्हणता येईल तसं. कमीत कमी गरजांमध्ये समाधानी राहणं.
बरं, पुढे अडचणी आणि अपयशांवर मात करण्याबद्दलही या अंकात मार्गदर्शन आहे.
हां.
रॉबर्ट the Bruce आणि कोळ्याची प्रसिद्ध गोष्ट निराशा के बाद आशा इथे सांगितली आहे.
हो, ती तर शाळेत पण होती आपल्याला.
हो ना. स्कॉटलंडचा राजा रॉबर्ट the Bruce युद्धात सतत हरून एका गुहेत निराश होऊन लपलेला असतो.
हो.
तिथे तो पाहतो की एक कोळी आपला जाळं विणण्याचा प्रयत्न करतोय.
आणि तो सारखा खाली पडतो?
हो, वारंवार खाली पडतो, पण प्रत्येक वेळी पुन्हा वर चढून जाळं विणण्याचा प्रयत्न सुरू ठेवतो. अखेरीस अनेक अयशस्वी प्रयत्नानंतर तो यशस्वी होतो.
हे पाहून राजाला नवी प्रेरणा मिळते.
हो, तो पुन्हा सैन्याची जमाजमाव करतो आणि अधिक चिकाटीने लढून शेवटी विजय मिळवतो.
म्हणजे चिकाटी, हार न मानण्याची वृत्ती किती महत्वाची आहे हे यातून दिसतं.
अगदी, अपयश हे अंतिम नसतं.
ती केवळ एक पायरी असू शकते, जर आपण प्रयत्न सोडले नाहीत तर.
बरोबर. याचबरोबर केवळ चिकाटी असून चालत नाही, तर वाईट सवयी आणि नकारात्मक विचारांपासून स्वतःला वाचवणंही गरजेचं आहे, असंही लेख सांगतात.
हो, हे पण महत्वाचं आहे.
तंबाखू पिना छोड दीजिए नावाचा एक मोठा लेख आहे तंबाखू सोडण्याबद्दल.
1941मध्ये.
वाव. हो, त्यात तंबाखू सेवनाचे शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम खूप विस्ताराने सांगितले आहेत.
काय काय सांगितलंय?
उदाहरणार्थ, नर्व्हस सिस्टीम कमजोर होणं, चव आणि वास घेण्याची शक्ती कमी होणं, रक्तात कार्बनचं प्रमाण वाढून ते अशुद्ध होणं, पचनशक्ती बिघडणं.
अरे देवा!
इतकंच नाही, आर्थिक नुकसान होणं आणि सामाजिक प्रतिष्ठा कमी होणं, हे सगळं सांगून ते सोडवण्यासाठी काही व्यवहारिक उपायही सुचवले आहेत.
अच्छा, उपाय पण दिलेत?
हो, जसे की एकदम सोडण्याऐवजी हळूहळू प्रमाण कमी करणं, तल्लफ आल्यास तोंडात वेलची किंवा लवंग ठेवणं, मन दुसऱ्या कामात गुंतवणं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दृढ निश्चय करणं.
बरोबर.
हे खरंच विशेष आहे की त्या काळात व्यसनमुक्तीवर इतका सविस्तर विचार केला गेला होता.
हो ना. आणि यासोबतच बुरे दिनों का आगमन आणि पतन का मार्ग यांसारख्या लेखांमधून एक प्रकारची धोक्याची सूचना दिली आहे.
म्हणजे?
यात म्हटलं आहे की वाईट दिवस किंवा माणसाचं पतन हे काही अचानक होत नाही, त्याची सुरुवात हळूहळू होते.
कशी?
चुकीचे विचार, वाईट लोकांची संगत आणि लहान वाटणारी व्यसनं जसा एखादा दगड उंचावरून एकदा गडगडायला लागला की त्याचा वेग वाढतच जातो आणि तो थांबवणं कठीण होतं.
तसंच माणूस एकदा वाईट मार्गाला लागला की त्याची अधोगती वेगाने होते.
हो, अगदी.
म्हणूनच सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं, चिकाटीने प्रयत्न करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाईट संगत टाळणे यावर भर दिलाय.
वाईट संगत?
हो. गोस्वामी तुलसीदासांच्या दोह्यांचा आधार घेऊन असंतों के स्वभाव या भागात दुर्जन किंवा वाईट लोकांची लक्षणं सांगितली आहेत.
काय आहेत ती लक्षणं?
अशी माणसं म्हणे दुसऱ्याच्या उत्कर्षाने जळतात, दुसऱ्याच्या दुःखाने आनंदी होतात, सतत दुसऱ्यांची निंदा करतात, खोटं बोलतात, कपटी आणि स्वार्थी असतात.
बापरे!
लेखात स्पष्ट सल्ला दिला आहे की अशा लोकांपासून चार हात लांब राहावं.
का?
कारण त्यांची संगत आपल्या विचारांना आणि चारित्र्याला दूषित करू शकते आणि आपल्या पतनाचं कारण ठरू शकते.
म्हणजे थोडक्यात अडचणींवर मात करण्यासाठी केवळ आपले प्रयत्न पुरेसे नाहीत.
तर आपलं चारित्र्य शुद्ध ठेवणं आणि आपली संगत चांगली असणं हे सुद्धा तितकंच निर्णायक ठरतं.
अगदी. आणि ह्या सगळ्याचा पाया आहे आपली आंतरिक शक्ती आणि चारित्र्याचं सामर्थ्य.
बरोबर, आत्मबल.
हो. योगी अरविंद घोष यांच्या आत्मबल या लेखाचा संदर्भ इथे दिला आहे. त्यात म्हटलं आहे की खरी शक्ती ही केवळ शारीरिक बळात, पैशात किंवा अधिकारात नाहीये.
मग कशात आहे?
ती आहे आत्मसंयम, योग साधना, ज्ञान आणि आध्यात्मिक जागृतीतून मिळणाऱ्या आंतरिक बळात. ही आंतरिक शक्तीच आपल्याला जीवनातल्या कोणत्याही कठीण प्रसंगात स्थिर आणि अविचल ठेवू शकते.
हो, आणि ही आंतरिक शक्ती किती प्रभावी असू शकते याचं एक उत्तम उदाहरण तांत्रिकाचा व्यर्थ प्रयत्न या कथेत आहे.
ओहो, काय घडतं त्यात?
एक तांत्रिक असतो ज्याला आपल्या सिद्धींचा आणि मंत्रशक्तीचा खूप गर्व असतो. तो जंगलातून जाणाऱ्या एका साध्या वाटसरूला घाबरवण्यासाठी आणि आपल्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी त्याच्यावर आपले प्रयोग सुरू करतो. तो भयानक आवाज काढतो, विचित्र रूपं दाखवतो, पण तो वाटसरू अत्यंत शांत, निर्भय आणि स्थिर राहतो.
म्हणजे त्याच्यावर काही परिणामच होत नाही.
अजिबात नाही. त्याच्या चेहऱ्यावर भीतीची किंवा काळजीची कोणतीही रेषा नसते. तो आपल्याच विचारात मग्न असतो. अखेरीस तांत्रिकाचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरतात.
आणि उलट काय होतं?
उलट त्याच्या वाईट कर्मांचं फळ म्हणून त्यालाच त्रास भोगावा लागतो.
म्हणजे ज्याचा चारित्र्य शुद्ध आहे, मन स्थिर आहे, त्याच्यावर बाहेरच्या नकारात्मक शक्तींचा काही परिणाम होत नाही. काय आश्वासक विचार आहे हा.
खरंच, यातून स्पष्ट होतं की बाह्य शक्ती, मग त्या मंत्रतंत्र असोत किंवा इतर कुठल्याही धमक्या, या शुद्ध चारित्र्य आणि दृढ आंतरिक शक्तीपुढे फिक्या पडतात.
खरं संरक्षण हे आतून येतं.
अगदी, आपल्या सद्गुणांमधून, आपल्या साधनेतून.
या संदर्भात असभ्य की सभ्यता ही कथासुद्धा खूप बोलकी आहे.
काय आहे त्यात?
एका शिकाऱ्याचा बाण चुकून एका झाडाखाली खेळणाऱ्या मुलाला लागतो. शिकारी प्रचंड घाबरतो की आता मुलाचे वडील, जे एक साधू असतात, ते आपल्याला शाप देतील किंवा शिक्षा करतील.
हां, स्वाभाविक आहे भीती वाटणं.
पण घडतं उलटच. तो मुलगा आणि त्याचे साधू वडील शिकाऱ्याला मोठ्या मनाने क्षमा करतात.
काय सांगताय?
इतकंच नाही तर शिकारी घाबरलेला पाहून त्याला धीर देतात, त्याची विचारपूस करतात. इथे खरी सभ्यता किंवा सुसंस्कृतपणा हा बाह्यरूपात किंवा ज्ञानात नाही.
तर क्षमाशीलता, करुणा आणि सहानुभूतीमध्ये आहे.
बरोबर, हे दिसून येतं.
हे तर महात्मा गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वज्ञानाशी खूप जवळ जाणारं वाटतंय.
अगदी. अहिंसा म्हणजे केवळ हिंसा न करणं नाही.
तर?
मनात करुणा आणि प्रेम बाळगणं, प्रसंगी आपल्याला त्रास देणाऱ्यालाही क्षमा करण्याची ताकद ठेवणं.
हो, गांधीजी नेहमी म्हणायचे की अहिंसा ही दुर्बळांची नव्हे तर शूरांची निशाणी आहे. कारण क्षमा करण्यासाठी, द्वेषावर प्रेमाने मात करण्यासाठी प्रचंड मोठं नैतिक आणि आंतरिक बळ लागतं. हीच खरी सभ्यता आणि हीच खरी शक्ती आहे.
जी कुठल्याही भौतिक शक्तीपेक्षा अधिक प्रभावी आहे. आणि ही शक्ती, हे चारित्र्य एका दिवसात तयार होत नाही बरं का.
म्हणूनच गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या अंतस्थल की देर या लेखातला विचार महत्वाचा ठरतो.
काय म्हणतात टागोर?
टागोर म्हणतात की आपण बाह्य जगात प्रगती करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी खूप धडपडतो, पण आपल्या आंतरिक जगातल्या प्रगतीकडे, आपल्या आत्मसुधारणेकडे मात्र दुर्लक्ष करतो किंवा चालढकल करतो.
उद्या करू, परवा करू असं म्हणत राहतो.
हो, इथे बेंजामिन फ्रँकलिनचे एक वाक्य उद्धृत केलं आहे जे खूप प्रभावी आहे. तुला आयुष्यावर प्रेम आहे का? मग वेळ वाया घालू नकोस, कारण आयुष्य हे वेळेचंच बनलेलं आहे.
वा, म्हणजे आंतरिक विकासाचं काम, स्वतःला सुधारण्याचं काम पुढे ढकलू नये.
अगदी.
अगदी योग्य. कारण आंतरिक शक्ती मिळवणं, चारित्र्य घडवणं, वाईट सवयी सोडणं या गोष्टींसाठी सतत प्रयत्न, सराव आणि वेळेची गुंतवणूक आवश्यक असते. त्यात दिरंगाई करून चालणार नाही.
तर अखंड ज्योतीच्या या नोव्हेंबर 1941च्या अंकातून आपण जवळजवळ 80 वर्षांपूर्वीच्या काही विचारांचा मागोवा घेतला. या सगळ्या विवेचनातून एक गोष्ट अगदी स्पष्टपणे जाणवते की त्या काळातही आणि कदाचित आजही माणसाच्या आंतरिक जीवनाला, त्याच्या कर्मांना, कर्तव्याला, समाधानी वृत्तीला आणि चारित्र्याच्या विकासाला
बाह्य परिस्थिती, नशीब किंवा केवळ कर्मकांडांपेक्षा खूप जास्त महत्त्व दिलं गेलं होतं.
हो, स्वतःचे प्रयत्न, आंतरिक शुद्धता आणि नैतिक बळ हेच खऱ्या सुखाचा आणि शांतीचा आधार मानले जात होते.
आणि या सगळ्या विचारांमधून एक मूलभूत सूत्र आपल्या हाती लागतं, जीवनात खरी शक्ती आणि खरं समाधान हे बाह्य वस्तू मिळवण्यात किंवा परिस्थिती बदलण्यात नाही.
तर स्वतःच्या आत बदल घडवण्यात आहे.
बरोबर. आपल्या गरजा कमी करणं, फळाची अपेक्षा न ठेवता कर्तव्य करणं, चिकाटीने प्रयत्न करणं, वाईट सवयी आणि संगत सोडणं आणि क्षमाशील वृत्ती बाळगणं.
हां.
यापैकी कोणतीही एक गोष्ट जरी आपण आजच्या आपल्या धावपळीच्या, स्पर्धेच्या आणि अनेकदा तणावपूर्ण जगात आचरणात आणण्याचा प्रयत्न केला तर जगण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन किती सकारात्मक आणि शांत होऊ शकतो, नाही का?
तर खरंय.
हा विचार प्रत्येकाने करण्यासारखा आहे की या जुन्या पण शाश्वत विचारांमधून आपण आज काय घेऊ शकतो.
हे विवेचन अखंड ज्योती मासिकाच्या नोव्हेंबर 1941च्या अंकात प्रकाशित झालेल्या लेखांवर आधारित आहे. धन्यवाद.